लोकांच्या जीवनातील दुःखांचे निवारण करून जीवनात आनंद निर्माण करून देणारे सद्गुरू असतात. शिष्यांना ज्ञानदानाबरोबरच संस्काराची पहिली शिकवण सद्गुरूंकडून मिळते. नाथ संप्रदायामध्ये गुरुपौर्णिमेचे महत्त्व अतिशय मोठे आहे. वाळकीकरांच्या जीवनात आनंद फुलवणारे नाथपंथीय महेंद्रनाथ महाराज यांच्या दरबारात उपस्थित राहण्याचं भाग्य आपल्याला लाभलं. आपल्याला पावलोपावली गुरु भेटतात, मात्र जीवनात सद्गुरू एकदाच भेटत असतात. गुरुपौर्णिमेला महेंद्रनाथ महाराजांच्या चरणी लीन होण्याचं भाग्य आपणा सर्वांना मिळालं असल्याचं प्रतिपादन हरिभक्त परायण रामायणाचार्य ज्ञानेश्वर महाराज तांबे यांनी केलं.
बाहेर लिहिलेलं असतं शल्य चिकित्सक.
शैल्य या शब्दाचा अर्थ आहे जखम. आणि तुमच्या शेजारी जर तुमच्या हृदयावर जखम करणारे माणसं असतील, तुम्ही किती मोठे व्हा. एक जणाने 13 वर्ष MPSC स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला. त्याच्या पाहुण्याचा पाहुणा त्याच्याकडे आला आणि सहज बोलता बोलता म्हणला, काय करतोय? ते म्हणला, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतोय. किती वर्ष झाले? म्हणले 13. तो पाहुणा म्हणला त्याला, माझ्या शेजारी 15 वर्षापासून एक जण अभ्यास करत होता, तो फेल झाला, आता वेड आहे. 13 वर्षाची केलेली तपश्चर्या क्षणात संपून जाईल. असे काही शब्द असतात लोकांचे. आणि म्हणून मार्गावरून कधीच ढळू नका, कधीच ढळू नका. तात्याने आम्हाला मार्गावरून कधी ढळू दिलं नाही महाराज. आणि म्हणून तात्याच्या चरणावरती, तात्याच्या उपकारावरती कोटी कोटी प्रणाम आहे. जीव जरी ठेवला तरी कमी आहे. ठेविता हा पायी जीव थोडा. संताच्या चरणावर जीव जरी ठेवला तरी तो थोडा आहे, थोडा आहे म्हणतात ते. संताकडे काय दिल्यानंतर काहीच आपण त्यांची बराबरी करू शकत नाही. आपण त्यांनी जे दिलंय आपल्याला आपण परत माघारी देऊ शकत नाही, कारण की आपल्याकडे काहीच नाही. आपण तर रंक आहोत, आपण तर भिकारी आहोत आणि यांच्या दारात येऊन ठाकलेलो आहोत, उभा ठाकलो. तुम्ही कोणाच्या दारात उभा आहात तर संताच्या दारात उभा आहात तुम्ही. आणि संताच्या दारात उभा राहिलं ना तर तुम्हाला बरोबर योग्य निर्णय देण्याची ताकद संताची असते. आणि पुढाऱ्याच्या दारात जर उभा राहिलात ना तर तुम्हाला आश्वासन देते. आश्वासन म्हणजे मराठी शब्द काय आहे त्याचा? आश्व म्हणजे काय सर? बालसिंग सर, आश्व घोडा. आणि आसन मोठाले माणसं तुम्हाला घोड्यावरच बसतील. जे जे घोड्यावर बसलेले आहेत त्यांना त्यांना मी चांगल्या प्रकारचं ओळखत असतो. कारण की एक लक्षात ठेवा, तरुण अवस्थेमध्ये, तारुण्यात, जवानीमध्ये मुलीला मुलाला 3 रोग लागण्याची दाट शक्यता असते. कोणते रोग? काम, क्रोध आणि लोभ. याच्यावरती व्यवस्थित विचाराची फवारणी करणारा सद्गुरू असावा. एक लक्षात ठेवा, काही काहीच्या घरामध्ये गडगंज प्रॉपर्टी आहे, पण त्या प्रॉपर्टीचा अहंकार त्यांच्या लेकराला असल्यामुळं, अहंकारामुळं प्रॉपर्टी संपायला काहीच वेळ लागत नाही साहेब. लागते. बरेच जण म्हणतात आमच्याकडे इतकं आहे, आमच्याकडे तितकं आहे. आम्ही काय कोणाला भेटतो काय नाही काय, आम्ही कोणाला घाबरून नाही राहिलो नाही काय. म्हणजे ओरिजिनल नगरी आहे, कळलं की नाही? का भाऊ का करू राहिला, नाद नाही करा बरं कोणी. आपण म्हणजे नुसतं सुतळी आटोंबा आम्ही भाऊ जर फोटलो ना तर चिंदाड्या करू शकतो आपण, नाही काय? म्हणजे ही तुझ्या बुद्धीची कॅपॅसिटी आहे.
नाथपंथात सर्वात महत्त्वाची असणाऱ्या गुरुपौर्णिमेनिमित्त वाळकी येथील श्रीराम मंदिर सभागृहात कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. तालुक्यातील वाळकीकरांचे दैवत नाथपंथीय परमपूज्य महेंद्रनाथ महाराजांच्या समाधी दर्शनासाठी गुरुपौर्णिमेनिमित्त राज्यभरातील शिष्यगण, नाथभक्त व भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भाविकांच्या मांदियाळीत श्रीराम मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या थाटात पार पडला. हजारो भाविकांच्या गर्दीने श्रीराम मंदिर परिसरात नवचैतन्य संचारले होते. महेंद्रनाथजी महाराजांनी श्रीराम मंदिरात सुरू केलेला गुरुपौर्णिमा उत्सव महाराजांच्या समाधीनंतर त्यांचे शिष्यगण, नाथभक्त व नाथसेवा मंडळ गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करत आहे. सकाळी महेंद्रनाथ महाराजांच्या समाधीला जलाभिषेक घालत नाथपंथी होमहवन करण्यात आले. यावेळी देवेंद्रनाथ महाराज, राघवेंद्र स्वामी आणि श्रीराम मूर्तींना अभिषेक घालण्यात आला. यावेळी रामायणाचार्य ज्ञानेश्वर महाराज तांबे यांनी आपल्या कीर्तन सेवेतून नाथपंथात गुरुला असलेले महत्त्व आणि गुरु शिष्याविषयीचा महिमा आपल्या सुश्राव्य वाणीतून उपस्थित श्रोत्यांसमोर उलगडला. महाप्रसादाने कार्यक्रमांची सांगता झाली. गुरुपौर्णिमा उत्सवासाठी भाविकांनी महेंद्रनाथ महाराजांच्या समाधी दर्शनाला श्रीराम मंदिरात मोठी गर्दी केली होती. शिष्यगण, नाथभक्त व नाथसेवा मंडळाच्या योग्य नियोजनातून हा उत्सव पार पडला.
कृपाआशीर्वादाने आपण हा सोहळा साजरा करतो. महाराज आज आपल्या त्या ठिकाणी तांबे महाराजांना सांगू इच्छितो, महाराज या ठिकाणी तात्यांची या ठिकाणी समाधी आहे. आमचे परमपूज्य राघवेंद्र स्वामींची समाधी मंत्रालयात आहे, देवनाथ महाराजांची या ठिकाणी मढीला आहे आणि तात्यांची या ठिकाणी वाळकीत समाधी आहे. आणि चैतन्य रूपाने प्रत्येकाला अनुभव देतात. आता ह्याच वर्षी तुम्हाला सांगतो, जवळजवळ 600 किलोमीटरहून महाराजांच्या समाधी दिवशी सगळं तरुण मुलांनी या ठिकाणी मंत्रालयावरून पायी पाणी प्रत्येक जण जवळजवळ रोज 50 किलोमीटर पायी चालत या ठिकाणी आला आणि 4 तारखेला आपण महाराजांचा समाधी दिवसाचा या ठिकाणी सोहळा साजरा केला. तर सर्वच केलेल्या आपल्या सर्व गुरुबंधूंचं मी मनच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो की एवढी कर्तर तपश्चर्या आपण करून हे काम केलंय. महाराज परत एकदा सगळ्यांची इच्छा आहे की या ठिकाणी शिवयाग करायचा आहे. देवनाथ महाराजांनी या ठिकाणी शिवयाग केला होता आणि तसंच तात्यांनी बोलून दाखवलं होतं की तात्यांनी ज्या काही गोष्टी बोलून दाखवल्या त्या सत्यात उतरतात. आपण अनुभव घेतला, आम्ही घेतलाय. महाराज या ठिकाणी काय आलेले तर महाराजांची मला वाटतं चौथी आता पुढ्या वर्षी महाराजांची आपल्याला कथा भेटलेली आहे. आता येत्या रामनवमीला त्यांचं या ठिकाणी नाथांची कथा ते आपण या ठिकाणी सांगणार आहोत. त्याचा त्यांना आपण या ठिकाणी आजच आपल्या सर्वांची वतीने, कारण आपले गुरु जसे महाराज होते आपण त्यांची सेवा करतो. तांबे महाराज सुद्धा खूप मोठे संत आहेत, आध्यात्मिक काम आहे त्यांचं सुद्धा आपल्याला कायम या ठिकाणी मदत भेटते आणि ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना आपण आताच या ठिकाणी श्रीफळ देऊ. पण एक सांगतो की हे जे जे कार्य होते आता श्रीराम पायी दिंडी सोहळा या ठिकाणी सुखरूप जाऊन आला.
अतिशय चांगला या ठिकाणी तो सुद्धा त्याला जवळजवळ 12 वर्ष पूर्ण झाले. त्याचं प्रत्येक कार्य या ठिकाणी महाराजांनी जे सुरू केलेलं आहे, आपल्या सर्वांचंच माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येने असतात आणि त्यांच्या सहभागाशिवाय कुठलंही काम या ठिकाणी असा हा सोहळा आपण सर्वजण साजरा करतो. आज गुरुपौर्णिमेत आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. तुम्हाला कळन की या ठिकाणी आपण खाली गेलो, मंदिरात गेलो, काही नवीन असतील, सर्व भागातून या ठिकाणी गुरुबंधू आलेले आहेत की खरंच महाराज ती चैतन्य आणि त्यांनी केलेलं कार्य या ठिकाणी महाराज तुम्हाला सांगतो, आम्ही त्या ठिकाणी महाराजांनी आता समाधी घेतलेली ती त्या ठिकाणी महाराज पूर्वी भस्म साधना करायची आणि भस्म साधना वरती मंदिरात करायची. नंतर मंदिर पाडण्यात आलं, मंदिर परत बांधणी करण्यात आली आणि खाली त्या ठिकाणी आपण महाराजांसाठी भस्म समाधीसाठी केलं होतं. परंतु महाराजांनी त्याच्यात आता सांगायला म्हणजे एक सुद्धा भस्म समाधी घेतली नाही, डायरेक्ट त्या ठिकाणी समाधीच घेतली आणि ते समाधी रूपाने आज त्या ठिकाणी महाराज किती अडचणी होत्या, परंतु महाराजांनी कुठली अडचणी येऊ नये. ते कोरोना चालू होता, माणसाला माणूस जवळ येत नव्हतं, माणसाचा आता आपण सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, परंतु महाराजांनी आज परत एकदा टाळ्या वाजवून त्यांच्या चरणी अगदी नतमस्तक होऊ की असाच आशीर्वाद त्यांचा आपल्या सगळ्याच माता भगिनी नाथसेवक असतील, सगळे त्यांचे शिष्यगण असेल, या सर्वांना असेल. या ठिकाणी काकू अतिशय आम्हाला आता एवढ्या दुःखातून सावरून काकू आम्हाला कायम या ठिकाणी त्या ठिकाणी काकूंच्या सहकार्य आहे. काकू प्रत्येक याच्यात सोहळ्यात स्वतः सहभागी होतात. मग सगळेच गुरुबंधू काकूंच्या मार्गदर्शनाखाली महाराज या ठिकाणी काने चायू आई कुठलंही काही ठरत नाही. या ठिकाणी महाराजांपाशी सगळे जाऊन बसतो. एखादी गोष्ट ठरायची प्रत्येकातून 5-25 जण विचार व्यक्त करतात आणि त्याच्यातून ज्याच्यातून चांगला असेल तो विचार महाराजांच्या कृपेने पुढे नेतात. आपल्याला आपण आलात, आपण अतिशय चांगलं या ठिकाणी संतांवर सांगितलं, आपलं खरंच या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. 2-3 कथा आपल्या या ठिकाणी काही कारणास्तव या ठिकाणी तारीख कळलं म्हणा, काही आपण उशिरा महाराजांपर्यंत गेलो, त्याच्यामुळे महाराजांकडे जायला थोडंसं आपल्याला लेट झालं. पण ह्यावेळेस महाराजांचं आधी प्रेम साहेब असेल, बापू असेल, एकाकीचं बघतात, त्यांनी महाराजांशी संपर्क केला, महाराज हो म्हणले. आज मी या ठिकाणी नानांना विजू शेठला विनंती करतो, संदीप भाऊ, की आपण महाराजांना या ठिकाणी आज
येताना वाळकी नगरीत आपण सर्वजण उपस्थित आहात. आज आपल्या सद्गुरूमुळे आपण आज मी इथं पोचलो. म्हणजे माझी हिस्ट्री सांगितली तर भयान होती. मी इथं ज्या टाइमला आलो त्या टायमाला वेगळी परिस्थिती होती, आता माझी वेगळी परिस्थिती झाली. हे काय आठवणी मला आज जाणून येत्या त्यांच्या. मी आपल्या सर्व भक्तांना मी शुभेच्छा देतो आणि माझे आपले वाळकी नाथ भक्त सर्वजण सर्व व्यवस्थित नियोजन करतात, मी त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय.
या ठिकाणी महेंद्रनाथ महाराजांच्या निमित्ताने, गुरुपौर्णिमेनिमित्ताने या ठिकाणी तांबे महाराजांनी संत काय असतात आणि संतांचं काय कार्य असतं या भूमीवर, जे करून जनहित, जनसेवा आणि ही सेवा जनहित या ठिकाणी महेंद्र महाराजांनी नक्की घडवून आणलेले आहे. कारण आपण आज पाहतो की तरुण मुलं हे कुठेतरी संध्याकाळी या ठिकाणी बसलेले असतात, परंतु वाळकीतले तरुण मुलं हे जे आहेत हे राम मंदिरामध्ये दिसतात. हे फार मोठं काम महेंद्र महाराजांनी केले आणि त्याचाच उल्लेख त्या अनुषंगानेच या ठिकाणी तांबे महाराजांनी त्याचा उल्लेख करून या ठिकाणी काय सांगू संतांचे उपकार हा अभंग घेतला. महाराज, वाळकीतर्फे आणि ह्या मंडळातर्फे आम्ही आपले धन्यवाद मानतो. आणि सर्वात महत्वाचं आहे, जो संदेश दिला हा संदेश नेहमी चांगल्या करता असतो आणि तो चांगल्या करताच करायचा असतो. म्हणून हे जे आयोजन असेल, कीर्तन असेल, भजन असेल, प्रवचन असेल, हे संस्कारक्षम शिक्षण आहे. हे तुम्हाला शाळेत मिळणार नाही. हे तुम्हाला विद्यापीठात क्वचित मिळालं तर मिळेल, नाही तर मिळणार नाही. परंतु जर ते मिळवायचं असेल तर या ठिकाणी येऊन ते तुम्हाला मिळावं लागेल, अशी मी सर्वांना विनंती करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो. रामकृष्ण.
यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाळासाहेब हराळ, माजी उपसभापती रंगनाथ निमसे, बाजार समितीचे माजी सभापती अभिलाष घिगे, उद्योजक अमृता शेठ रसाळ, पारनेर शिवसेना उपतालुका प्रमुख संदीप मोडवे, रामदास गोरे, पिंटूशेट महामुनी, राजेंद्र लोखंडे आदींसह पारनेर, नेवासा आदी भागातील राजकीय पदाधिकारी व राज्यभरातील शिष्यगण उपस्थित होते.